नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 12 सप्टेंबर 2025च्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचे प्रश्न खूप जास्त महत्त्वाचे ठरणार आहेत तुमच्या परीक्षेसाठी, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा सर्व विद्यार्थ्यांनी प्रयत्न करायचा आहे. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला लवकरात लवकर सुरुवात करूयात. तर आजचा आपला व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या खूप महत्त्वाच्या काही चालू घडामोडी पाहून घेऊयात वन लाइनर स्वरूपामध्ये. तर कालचा आपला पहिला प्रश्न होता, कोणत्या भारतीय क्रिकेटपटूला ऑगस्ट 2025 साठी ICC player of the month म्हणून निवडण्यात आले आहे? तर जसप्रीत बुमराह यांना. यानंतर नुकत्याच झालेल्या US 2025 मध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? तर कार्लोस अल्काराज यांनी. यानंतर खालीलपैकी कोणत्या देशाने फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्रामसह 26 नोंदणीकृत नसलेल्या सोशल मीडिया साइट्सवर पूर्णपणे बंदी घातली आहे? तर नेपाळ या. यानंतर पुढील प्रश्न चौथा आहे, तर आपले महाराष्ट्र राज्य सरकारने अलीकडेच किती नवीन महाविद्यालयांना मान्यता दिलेली आहे? तर एकूण 593. यानंतर महाराष्ट्र सरकारने नो PUC no इंधन धोरण का लागू केले आहे? तर प्रदूषण कमी करण्यासाठी. यानंतर जागतिक आत्महत्या प्रतिबंधक दिवस केव्हा साजरा केला जातो? तर तो 10 सप्टेंबर रोजी. यानंतर पुणे शहरातील भिडे पूल 10 सप्टेंबर पासून का बंद ठेवण्यात आलेला आहे? तर मेट्रो प्रकल्पातील पादचारी पूल बांधकामासाठी. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर दरवर्षी जागतिक प्रथमोपचार दिवस केव्हा साजरा केला जातो? तर तो 10 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. यानंतर विजय वडेट्टीवार यांनी राज्यातील गेल्या 8 महिन्यांमध्ये किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचा दावा केला आहे? तर एकूण 1183. यानंतर कालचा आपला 10वा प्रश्न होता, 2025 मध्ये कोणत्या देशाने G20 शिक्षण मंत्र्यांची बैठक आयोजित केली होती? तर ब्राझील या. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडीकडे वळणार आहोत आणि आजचा आपला पहिलाच प्रश्न महत्त्वाचा ठरणार आहे. तर महाराष्ट्राचे नवे राज्यपाल म्हणून अतिरिक्त कार्यभार कोणी स्वीकारलेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी आचार्य देवव्रत यांनी. कोणी? तर आचार्य देवव्रत यांनी. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, नवनिर्वाचित उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांनी आपल्या महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाचा राजीनामा दिल्यानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी गुजरातचे विद्यमान राज्यपाल आचार्य देवव्रत यांना महाराष्ट्राचा अतिरिक्त कार्यभार सोपवलेला आहे आणि त्यामुळे सध्या आचार्य देवव्रत हे एकाच वेळी गुजरात आणि महाराष्ट्र या दोन्ही राज्यांचे राज्यपाल म्हणून कार्य पाहणार आहेत. यानंतर स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे, तर आपल्या भारताचे राष्ट्रपती सध्याचे आहेत द्रौपदी मुर्मू आणि आपल्या भारताचे नवे उपराष्ट्रपती आहेत CP Radhakrishnan आणि गुजरात आणि आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल अतिरिक्त कार्यभार सांभाळणारे कोण आहेत? तर आचार्य देवव्रत हे आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न दुसरा असणार आहे आपला. तर अलीकडेच मोहम्मद इरफान अली यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपती म्हणून नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी गयाना या. कोणत्या? तर गयाना या. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थ्यांनो, सप्टेंबर 2025 मध्ये गयानाचे राष्ट्रपती इरफान अली 5 वर्षांच्या दुसऱ्या कार्यकाळासाठी पुन्हा निवडून आलेले आहेत. तर गयाना निवडणूक आयोगाच्या मते 65 सदस्यांच्या संसदेमध्ये त्यांना 55% पाठिंबा देखील मिळालेला आहे. यानंतर पुढील प्रश्न आपला तिसरा आहे. तर खालीलपैकी कोणत्या देशामध्ये 28वी युनिव्हर्सल पोस्टल काँग्रेस आयोजित करण्यात आलेली होती? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी संयुक्त अरब अमिराती. लक्षात ठेवा. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर विद्यार्थी मित्रांनो, दुबईतील 28व्या युनिव्हर्सल पोस्टल काँग्रेसमध्ये केंद्रीय ईशान्य क्षेत्राचे दळणवळण आणि विकास मंत्री ज्योतिरादित्य एम सिंधिया यांनी UPI UPU एकत्रीकरण प्रकल्पाचे अनावरण केलेले आहे. तर जगभरातील लाखो लोकांसाठी सीमापार रेमिटन्समध्ये परिवर्तन घडवून आणण्यासाठी हा एक खूप महत्त्वाचा उपक्रम ठरणार आहे, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, संयुक्त अरब अमिराती विषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर राजधानी आहे अबुधाबी, लक्षात ठेवा, आणि चलन आहे संयुक्त अरब अमिराती दिरहम आणि सध्याचे पंतप्रधान आहेत मोहम्मद बिन रशीद अल मक्तूम आणि राष्ट्रपती आहेत मोहम्मद बिन झायेद अल नयान. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. यानंतर चौथा प्रश्न आहे, तर पंजाब, हिमाचल प्रदेश आणि जम्मू आणि काश्मीरमध्ये पुरात अडकलेल्या लोकांना वाचवण्यासाठी सध्या भारतीय सैन्याने कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी ऑपरेशन राहत सुरू केले आहे. कोणते? तर ऑपरेशन राहत. ठीक आहे, तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर सप्टेंबर 2025 मध्ये उत्तर भारतातील अनेक राज्यांना भीषण पुराचा तडाखा बसलेला आहे. तर ऑपरेशन राहत अंतर्गत भारतीय लष्कराच्या पश्चिम कमांडने पंजाब, हिमाचल प्रदेश आणि जम्मू व काश्मीरमध्ये पुरामध्ये अडकलेल्या लोकांना वाचवले आहे. तर विद्यार्थ्यांनो, 6000हून अधिक लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यामध्ये आलेले आहे आणि 13,000हून अधिक नागरिकांना वैद्यकीय मदत देखील पुरवण्यात आलेल्या आहेत. यानंतर पाचवा प्रश्न आहे पुढचा आपला, तर जागतिक व्यवसाय नेतृत्वासाठी 2025चा कॅमल इंटरनॅशनल अवॉर्ड कोणी जिंकला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी युनुस अहमद यांनी. कोणी? तर युनुस अहमद यांनी जिंकला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी खूप जास्त महत्त्वाची सूचना, तर या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट आपण फक्त 100च लाईक ठेवलेलं आहे, जास्त नाही, फक्त 100 लाईक. तर सर्व विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर आपले 100 लाईक पूर्ण करत जा. आणि मी स्पेशली तुमच्यासाठी व्हिडिओच्या शेवटी काल झालेल्या चालू घडामोडीचा प्रश्न देखील देत असतो, त्याही प्रश्नाचे उत्तर तुम्हा सर्वांना आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. खूप जास्त विद्यार्थी व्हिडिओ पाहतात आणि खूप कमी विद्यार्थी कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगत असतात, म्हणून विद्यार्थ्यांनो, सर्वांनी ट्राय करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमचं लाईकचं टार्गेट आणि कॉमेंटमधलं उत्तर पाहून मलाही पुढील व्हिडिओ बनवण्याचं प्रोत्साहन व बळ मिळत असतं. तर चला, या प्रश्नाची महत्त्वाची माहिती आपण पाहून घेऊयात. तर युनुस अहमद यांना कॅमल इंटरनॅशनल अवॉर्ड मध्य पूर्वेतील डॉट स्पेस कोवर्किंगचे कार्यकारी संचालक म्हणून काम करणारे NRI उद्योजक युनुस अहमद यांना जागतिक व्यवसाय नेतृत्वामध्ये त्यांच्या उत्कृष्ट योगदानाबद्दल कॅमल इंटरनॅशनल अवॉर्ड 2025 ने नुकतेच सन्मानित करण्यात आलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न सहावा आहे आपला. तर भूपेंद्र गुप्ता यांनी खालीलपैकी कोणत्या संस्थेचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणजे CMD म्हणून अधिकृतपणे पदभार स्वीकारलेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी NHPC limited या लक्षात ठेवा. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती आपण पाहून घेऊयात. तर भूपेंद्र गुप्ता यांनी 4 सप्टेंबर रोजी अधिकृतपणे NHPC लिमिटेडचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणजेच CMD म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. तर हा पदभार स्वीकारण्यापूर्वी ते THDC India लिमिटेडमध्ये संचालक म्हणून काम करत होते. तर विद्यार्थ्यांनो, हा आपल्या भारतातील सर्वात मोठा कार्यरत जलविद्युत प्रकल्प आहे. यानंतर पुढील प्रश्न आपला सातवा असणार आहे. तर सप्टेंबर 2025 मध्ये अमेरिकन डॉलरच्या तुलनेमध्ये भारतीय रुपया कोणत्या सर्वकालीन नीचांकी पातळीवर घसरलेला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी 88.44. ठीक आहे, लक्षात ठेवा सर्वांनी. तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर 12 सप्टेंबर 2025 रोजी भारतीय रुपया अमेरिकन डॉलरच्या तुलनेमध्ये 88.44 या सर्वात नीचांकी पातळीवर घसरलेला आहे. तर यापूर्वी 6 सप्टेंबर 2025 रोजी रुपया 88.36 पर्यंत खाली आला होता आणि अमेरिकेने भारतीय निर्यातीवर टॅरिफ म्हणजेच शुल्क वाढवले असल्याने भारतीय चलनावरील दबाव देखील वाढलेला दिसून येत आहे. तर याशिवाय परदेशी गुंतवणूकदारांनी आतापर्यंत 11.7 अब्ज डॉलर्स भारतीय बाजारातून काढले असल्यामुळे रुपयाची मागणी आणखी कमी झाली आहे आणि परिणामी डॉलरची किंमत देखील वाढली आणि रुपया घसरलेला दिसून येत आहे. तर स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारतीय चलनाचे चिन्ह आहे रुपया आणि स्वीकृत डिझाईन उदयकुमार धरणी आणि भारतीय चलनाचे व्यवस्थापन भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच RBIच्या थ्रू आणि RBIची स्थापना 1 एप्रिल 1935 मध्ये झाली. मुख्यालय आहे मुंबईमध्ये आणि सध्याचे गव्हर्नर आहेत शक्तिकांत दास. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे आपण महत्त्वाचे उदाहरण देखील पाहून घेऊयात. तर समजा एखाद्या विद्यार्थ्याला अमेरिकेतील शिक्षणासाठी $10,000 पाठवायचे आहेत. जर डॉलरचा दर 80 असेल तर त्याला 8 लाख रुपये द्यावे लागतील.
पण ज्या डॉलरचा दर 88.44 झाला तर त्याच रकमेकरिता त्याला 8,84,400 द्यावे लागणार आहेत. म्हणजेच रुपयाचे अवमूल्यन झाल्यास भारतीयांना विदेशी वस्तू, प्रवास आणि शिक्षण खूप महाग पडते. यानंतर पुढील प्रश्न आहे आपला आठवा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर शिवाजीनगर मेट्रो स्टेशनचं नाव बदलून काय करण्याच्या प्रस्तावावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निषेध नोंदवला आहे. तर याचे योग्य उत्तर आहे option C, Saint Mary metro station. लक्षात ठेवा. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर कर्नाटकातील शिवाजीनगर मेट्रो स्टेशनचे नाव सेंट मेरी करण्याचा प्रस्ताव कर्नाटक काँग्रेस सरकारकडून मांडला गेला आहे. तर या निर्णयावर आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तर त्यांचे म्हणणे आहे की शिवाजीनगर हे नाव छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतीशी जोडले आहे आणि ते बदलणे म्हणजे शिवरायांचा अपमान करणे असे. तर यानंतर त्यांनी या निर्णयाचा निषेध करत काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांना ईश्वर सद्बुद्धी देवो असेही वक्तव्य केले आहे. तर उदाहरण पाहूयात या प्रश्नाचे आपण. तर विद्यार्थी मित्रांनो, जर पुण्यातील शिवाजीनगर स्थानकाचं नाव अचानक बदलून परकीय धार्मिक नावावर ठेवलं गेलं तर स्थानिकांच्या भावना खूप दुखावतील. त्याचप्रमाणे बेंगळुरूमध्ये झालेल्या या प्रस्तावावरून राजकीय वाद निर्माण झालेला आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे नववा. तर ताजिकिस्तानमध्ये झालेल्या CAFA nations cup 2025 मध्ये ओमानला हरवून आपल्या भारताने कोणते पदक जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी, कांस्य पदक जिंकले आहे. कोणते पदक? तर कांस्य पदक. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारतीय पुरुष फुटबॉल संघाने CAFA nations cup football स्पर्धेमध्ये तिसरे स्थान मिळवत पेनल्टी शूटआउटमध्ये ओमानचा 3-2 असा पराभव करून इतिहास रचलेला आहे. तर आंतरराष्ट्रीय फुटबॉल सामन्यामध्ये आपल्या भारताचा ओमानवरचा हा पहिलाच विजय ठरलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे महत्त्वाचा, सर्वांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर मुंबईमध्ये अलीकडेच मिळालेली बॉम्बस्फोटची धमकी कोणत्या हेल्पलाईन नंबरवर कॉल करून देण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी 112. या कोणत्या? तर 112. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मुंबईमध्ये पुन्हा एकदा बॉम्बस्फोटची धमकी मिळालेली आहे आणि 112 या राष्ट्रीय आपत्कालीन हेल्पलाईन नंबरवर अज्ञात व्यक्तीने कॉल करून मुंबईच्या समुद्रामध्ये बॉम्बस्फोट होणार असल्याची धमकी दिलेली आहे. आणि या घटनेनंतर मुंबई पोलिसांनी तत्काळ सतर्कता दाखवत सुरक्षा व्यवस्था खूप मोठ्या प्रमाणात वाढवली आहे. तर अज्ञात कॉलचा शोध घेण्यासाठी विशेष पथक कार्यरत आहे. तर अशा प्रकारच्या खोट्या धमक्या देखील पोलिसांच्या संसाधनावर ताण आणतात आणि सार्वजनिक सुरक्षेला धक्का देखील पोहोचवत असतात. तर स्टॅटिकचा महत्त्वाचे मुद्दे पाहून घेऊयात. तर हेल्पलाईन 112 भारत सरकारने सुरू केलेली एकात्मिक आपत्कालीन हेल्पलाईन नंबर आहे. तर पोलीस, रुग्णवाहिका, अग्निशमक दलासाठी हे स्पेशल नंबर आहे. आणि मुंबई पोलीस आपल्या भारतातील सर्वात मोठ्या महानगरीय पोलीस दलांपैकी एक आहे. तर 1864 मध्ये स्थापना करण्यात आली, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, धमकी कॉल आल्यास प्रक्रिया काय? तर पोलीस त्वरित शोध मोहीम, तपास आणि सुरक्षा वाढवत असतात. उदाहरण पाहून घेऊयात. जसे एखाद्या विमानतळावर खोटा बॉम्बचा कॉल आल्यावर संपूर्ण विमानतळ रिकामा केला जातो, तसाच प्रकार मुंबईमध्ये घडला आहे. जरी धमकी खरी नसली तरी सुरक्षा दृष्टीने पोलिसांना सतर्क राहावे लागत असते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगायचं आहे. तसा सोपा प्रश्न आहे. तर प्रश्न पाहून घेऊयात. तर खालीलपैकी कोणत्या देशाने फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्रामसह 26 नोंदणीकृत नसलेल्या सोशल मीडिया साइट्सवर बंदी घातली आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला हा व्हिडिओ आवडलेला असेल, नक्कीच तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.